विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण समता रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीमध्ये खूप म्हणजे खूप चांगला प्रतिसाद लातूरकरांनी यावेळेसही दिला. प्रचंड म्हणजे प्रचंड हजारो लोकांनी यामध्ये सहभागी नोंदवला. आंबेडकर प्रेमी एवढे म्हणजे दरवर्षी आनंदी आणि एकदम शिस्तीमध्ये रॅलीचं प्रदर्शन करतात, त्यामुळे मी सर्वांचे प्रथम आभार मानतो. आणि महिला, लहान मुले, वयस्कर मुले, वयस्कर माणसं या या सगळ्यांनीच म्हणजे या रॅलीमध्ये सहभाग होऊन एक ऐतिहासिक क्षणाची नोंद केली आणि ज्यामध्ये सगळ्यांनी म्हणजे साक्षीदार झाले असं मी म म्हणतो त्याला. कारण खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात रॅली झाली ना की प्रचंड. आता तुम्ही जर विचार म्हणजे ड्रोननं जर फोटो जर बघितले तर म्हणजे खूप म्हणजे खूप हजारो लोकांचे यामध्ये सहभाग दिसेल. आणि रॅलीचा रूट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आंबेडकर पार्क येथे अभिवादन केलं आणि अभिवादन करून आंबेडकर पार्कपासून रॅली निघाली, संविधान चौकात सौ संविधान चौकापर्यंत गेली.
रॅलीचा रूट कसा कसा होता?
संविधान चौकातून परत शिवाजी चौकात आली. शिवाजी चौकातून नंतर राजीव गांधी चौकात आली. राजीव गांधी चौकानंतर गरुड चौकामध्ये आली. गरुड चौकाच्या नंतर विवेकानंद चौक, विवेकानंद चौकाच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्याच्या त्यानंतर छत्रपती शा शाहू महाराज चौक, त्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, त्यानंतर गुळ मार्केट, गुळ मार्केट, त्यानंतर महात्मा गांधी चौक आणि त्यानंतर आंबेडकर पार्क येथे रॅली संपली. तर.